छान छान गाडी काय.
अरे वा, किती छान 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 भाजी काय, एखाद्याचा फोटो काय, हे तर मज्जाच आहे.
हा.
त्यामध्ये माणसाला जसा माणूस दिसतोय त्याच्यासारखं कार्टून सारखं बनवलं.
Yes. तर AIचा का लॉंग फॉर्म कोणी सांगितलं मला आता?
Artificial intelligence.
Artificial म्हणजे कृत्रिम. कृत्रिम.
कृत्रिम.
कृत्रिम, हा, कृत्रिम म्हणजे मुद्दाम घडून आणलेलं, ठीक आहे. आणि इंटेलिजन्स म्हणजे?
नाही,
हा, हुशारी.
बोल.
हुशारी, ठीक आहे. शहाणपण, इंटेलेक्ट, बुद्धी.
कृत्रिम हुशारी.
कृत्रिम हुशारी असं म्हणू शकतो, ठीक आहे. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेसिकली आपण कोण आहोत?
माणूस.
माणूस, ठीक आहे. तर आपण आपल्याकडे असते नॅचरल, नैसर्गिक इंटेलिजन्स, बरोबर? आपल्याला आपली कोणी निर्मिती केली?
निसर्गाने.
देवाने, निसर्गाने, अगदी बरोबर. निसर्गाने आपली निर्मिती केली म्हणून आपण स्वतःला म्हणतो नैसर्गिक हुशारी किंवा NI म्हणा, नॅचरल इंटेलिजन्स. पण निसर्गाने जशी निर्मिती केली ती जी आपण कृत्रिमरित्या करतो तिला म्हणतात AI, ठीक आहे. तर ही हुशारी तुम्ही ज्याच्यात टाकाल तो त्या AIचं रूप घेईल. तुम्ही जर मोबाईलमध्ये AI टाकला तर तुम्ही त्या तंत्रज्ञानाला म्हणाल मोबाईल AI, ठीक आहे. तुम्ही जर ज्या घडीमध्ये AI टाकला, ती जी AI जी टेक्नॉलॉजी आहे, ते तंत्रज्ञान आहे, ठीक आहे. ती हुशारी तुम्ही घडीमध्ये टाकली तर घडी ही AI होऊन जाईल, ठीक आहे. स्मार्ट ग्लासेस येतात, त्यामध्ये पण आता AI येत आहे. इयरबड्स येतात, हेडफोन, ठीक आहे, बरोबर. आणि असे डिव्हायसेस येतील, तुमच्या गाडीत पण AI येणार आता.
बिना ड्रायव्हरची
गाडी काय.
Yes, driverless, driverless, वा. यस. तर ज्याच्यात तुम्ही ती मुद्दाम घडून आणलेली हुशारी टाकाल, तिची मुद्दाम घडून आणलेली हुशारी किंवा शहाणपण, ती बुद्धिमत्ता, तिला म्हणतात AI. ज्यात तुम्ही टाकाल त्याचं ते उदाहरण होईल AI म्हणून.
पण मुख्यतः हुशार माणूसच आहे. AI ला सुद्धा घडवणारा माणूसच आहे. त्यामुळे आपण आपली बुद्धिमत्ता वाढवण्याचा प्रयत्न करायचा खूप आणि मग तो AI तुमच्या बुद्धिमत्तेप्रमाणे चालणार. तो हुशार आहे, पण त्याला हुशार कोणी केलंय?
आपण दिलं, PCला दिलं, तुमच्या बाईकला दिलं, गाडीला, कारला दिलं, मोबाईलला दिलं, ज्याला द्याल तुम्ही AI तंत्रज्ञान तो तितका समृद्ध होईल. ते गॅजेट म्हणा, ते साधन म्हणा. तर हे AI हे तंत्रज्ञान आहे आणि ते तंत्रज्ञान माणसाने लिहिलं, शास्त्रज्ञांनी, ज्यांनी कोणी याचा शोध लावला. तर त्यात जर कोणाला वर्क करायचं असेल तर तुम्ही मग तिथे करिअर घडवू शकता. त्यासाठी काय करायचं असतं?
काय कराल?
हा?
प्रयत्न करता करता मेहनत करावी लागेल म्हणजे.
नाही, बरोबर आहे. हा, नाही, तुम्ही म्हटलं नाही, काय त्यासाठी काय करावं लागेल? तुम्हाला पुढे शिकावं लागेल ना, तुम्हाला इंजिनियर बनावं लागेल, बरोबर. आणि AI मध्ये चांगला पगार असतो. माझे मित्र आहे, 40-40 लाख वर्षाला कमवतो. 40 लाख वर्षाचे म्हणजे किंवा 36 पगार महिन्याला 3 लाख रुपये, महिन्याला 3 लाख रुपये शुद्ध कमाई.
बघा, छान अभ्यास करा. घरच्यांना सांगा. तुम्ही तो चिठ्ठी पिक्चर चिठ्ठी त्याच्यामध्ये लास्टला भावना सुद्धा टाकलेल्या, तुम्ही पाहिलं त्याच्यामध्ये रजनीकांत तो भूमिका करतो त्याच्यामध्ये पाहिलंय?
बरोबर बरोबर. बोल बोल बोल. बोल बोल.
असं होणार.
तो पण पिक्चर आणि दुसरं एक आहे तेरी बातों ने ऐसा उलझा दिया, त्यामध्ये पण रोबोट
वा वा वा. माझा फेवरेट, माझी फेवरेट हिरो, तो माझा फेवरेट हिरो शाहिद कपूर.
आहे त्यामध्ये पण सेम म्हणजे
हा, हा. काय तिचं नाव काय असते?
हा?
तिचं नाव काय असते हिरोईनीचं, त्या रोबोचं?
किती होतं, किती होतं?
रामाच्या बायकोचं नाव?
सीता.
तिचं नाव?
सीता नाही, सीता नाही, त्याचं नाव सीता.
नाही ना बाबा, पण सेम यमक.
श्री काहीतरी, श्री नाही, श्री नाही, सिफ्रा, हा.
सिफ्रा. बरोबर.
तर तुम्हाला सोबत ती पाहिजेच.
आलं लक्षात? AI हे तंत्रज्ञान आहे. त्या तंत्रज्ञानामध्ये जर तुम्ही पुढे जाऊन शिकलात तर मग तुम्ही पण महिन्याला किमान 1 लाख तरी कमवालच. तुम्ही मोठे होईपर्यंत कदाचित पॅकेज वाढलेलं असेल, मग महिन्याला 5 लाख पण कमवू शकता तुम्ही. बघा आता महिन्याला 5 लाख 5 लाख, 1 लाख तरी कोणी बघितलंय का?
कोयत्याला धरून बसायचं. हो ना.
काय कोयत्याचा विषय.
तर माझ्या माझ्या इतकं झाल्यानंतर मी जरा मोठा.
बस, सातवीच्या नंतर
जावं लागेल.
पण एक लक्षात ठेवा, जर तुम्ही इंजिनियर झाला तर मग तुम्हाला नक्की AI मध्ये काम करता येईल आणि करिअर पण करता येईल.
तुम्ही आधी शिका ना.
करिअर माहिती आहे ना, नोकरी करता येईल AI मध्ये. ठीक आहे. तर आता बघा तुमच्यापैकी किती लोक जातील. ठीक आहे. मग कोणीतरी त्यांनी सिफ्रा बनवला, कोणीतरी रामू बनवेल, नाही का? मुलींबद्दल म्हणतो मी. हम्म. चालेल.